नमस्कार. आता यशपालकडे रागिणीकडे मागून मागून भरपूर पैसा झालेला असतो आणि त्या पैशाचा तो चांगलाच दुरुपयोग करत असतो. तो खूप दारू पिऊन येतो आणि एका रिक्षाला थांबवतो. रिक्षावाला रिक्षातनं उतरतो आणि म्हणतो, ओ मी तुम्हाला घेणार नाही, अशा दारू पिलेल्या माणसांना मी रिक्षामध्ये एक बसवत नसतो, तुम्ही जा बघू दुसरी रिक्षा पकडा, माझ्या रिक्षात मी तुम्हाला घेणार नाही. तेवढ्यात यशपाल त्याला म्हणतो, ए गप्पा बस, तुला मला सोडावंच लागेल, तुला माहीत आहे का मी कोण आहे? मी ना तुझी रिक्षा बंद पाडेन, लक्षात ठेव, जर तू मला घेतलं नाहीस तर तुझ्या रिक्षात. तेव्हा रिक्षावाला म्हणतात, नाही मी तुम्हाला नाही घेणार, कारण तुम्ही खूप दारू प्यायला आहात. आता यशपाल त्या रिक्षावाल्याशी भांडत असतो. तेवढ्यात मागून आकाशची गाडी येते आणि आकाश बघतो तर काय यशपाल. यशपालला उभी राहायची ताकद नसते. तेव्हा आकाश म्हणतो, यशपाल दारू प्यायला आहे? भूमीने बरोबर ओळखलं आहे, या यशपालचा काहीतरी नक्कीच गडबड आहे. भूमी माणसांना बरोबर ओळखते, मलाच ओळखता येत नाही माणसं. आणि आकाश खाली उतरतो आणि यशपालला म्हणतो, यशपाल चला माझ्या गाडीत, मी तुम्हाला सोडतो. तेव्हा यशपाल म्हणतो, कोण आहात तुम्ही? मी नाही ओळखत तुम्हाला. आकाश म्हणतो, अहो मी आकाश महाजन, तुम्ही माझ्या घरीच राहताय. यशपाल म्हणतो, चला चला मला घेऊन चला लवकर. आणि आकाश यशपालला गाडीत बसवतो. तेव्हा आकाश विचारतो, तुमच्याकडे एवढा पैसा आला कुठून दारू वगैरे प्यायला? तुम्ही रोज पिता का? यशपाल म्हणतो, हो मी रोज पितो, आज जरा जास्तच प्यायली आहे, माझ्याकडे भरपूर पैसे आहेत. तेव्हा आकाश म्हणतो, कुठनं आणता तुम्ही एवढे पैसे? तेव्हा तो म्हणतो, आणतो कुठून तरी, आहेत माझे फंटर लोक, देतात मला. तेव्हा आकाश म्हणतो, हा एन जी ओ चालवतो ना, आणि एन जी ओ चालवणारा माणूस असा, काहीतरी गडबड नक्की आहे. आता आकाश त्याला हळूहळू घरात घेऊन येतो आणि घरात घेऊन ते आणतो आणि त्याला हॉलमध्ये खुर्चीवर बसवतो. त्याला उभी राहायची ताकद नसते, त्याला पाणी आणून देतो प्यायला. तेव्हा आकाश म्हणतो, काय हो तुमचं हे काय चाललंय? माझ्या घरात असं दारू पिऊन आलेलं मला अजिबात चालणार नाही. तुम्ही रागिणी आत्याचे पाहुणे आहात म्हणून खपवून घेतोय, नाही तर दुसरं कोणी असतं ना त्याच्या चांगलीच कानाखाली वाजवली असते. आणि तुम्हाला एवढा पैसा देतं कोण? तेव्हा लगेच यशपाल म्हणतो, रागिणी. ते ऐकून आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो, काय रागिणी आत्या? यशपाल म्हणतो, हो. यशपाल म्हणतो, पण ती का तुम्हाला एवढे पैसे देते? तेव्हा यशपाल म्हणतो, तिचं एक सिक्रेट आहे ना माझ्याकडे, म्हणून ती मला पैसा देते. आता तेवढ्यात रागिणी तिथे पाणी प्यायला किचनमध्ये आलेली असते आणि ती बघते आणि त्यांचं बोलणं ऐकत असते. आता रागिणीला मोठा धक्काच बसलेला असतो. तेव्हा आकाश यशपालला विचारतो, कोणतं सिक्रेट? कोणतं सिक्रेट आहे तुमचं रागिणी आत्याकडे? तो म्हणतो, आहे एक सिक्रेट आहे, त्या सिक्रेटमुळे ती मला पैसा देते. जर ते मी सिक्रेट कुणाला सांगितलं तर मला पैसे मिळणार नाहीत, मी नाही सांगणार तुला सिक्रेट, नाहीतर ती रागिणी पटवर्धन आहे ना, ती मला पैसे नाही देणार. रागिणी ऐकत असते आणि रागिणीला चांगलाच घाम फुटलेला असतो. आता या बेवड्याने सगळं सांगितलं, माझं सगळं गुपित फोडलं तर वाट लागेल. आता आकाश म्हणतो, अहो पण काय सिक्रेट आहे मला तर सांगा, मी नाही कोणाला सांगणार. यशपाल म्हणतो, नाही नाही, ते ना मी माझ्याकडेच ठेवलं आहे, तो ना एक व्हिडिओ आहे, व्हिडिओ माझ्या फोनमध्ये, तो व्हिडिओ जर तू बघितलास ना तुलासुद्धा मोठा धक्काच बसेल. तर आता दारूच्या नशेत यशपालने सगळं सत्य ओकलेलं आहे आणि आकाशला मोठा धक्काच बसलेला आहे. आता आकाशला तो व्हिडिओ दाखवेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.